4 plus 5 plus 10 plus 5 plus 4. Answer. 29 minus 9 plus 20 plus 9 minus 49 plus 50 plus 25 plus 4. Answer. 79 minus 29 plus 42 plus 2 plus 5. Answer.
उन्हाळ्याची सुट्टी गणिताशी गट्टी. तासगाव शहरातील नामवंत स्वरा प्रो ॲक्टिव्ह अबॅकस सेंटरमध्ये समर कॅम्प प्रवेश सुरू. शिका अबॅकस, व्हा जिनियस. 5 ते 14 वर्षांच्या मुलांकरता खास संधी. 11 अधिक 11, 22 अधिक 22 अशा फसव्या गणितांना न फसता अबॅकस काय असतं याचा प्रत्यक्ष अनुभव घ्या, तोही 34 फॉर्म्युलांसह. नोंदणीसाठी आजच संपर्क करा. आमचा पत्ता: भारती विद्या मंदिर, वरच्या गेटजवळ, पदकमल स्टोअर समोर, तासगाव. नाव नोंदणी संपर्क 8482994877.
भैरवनाथ गोविंदगिरी यात्रेनिमित्त मोफत नेत्र व आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. भैरवनाथ गोविंदगिरी यात्रेनिमित्त मोफत नेत्र व आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. भैरवनाथ गोविंदगिरी यात्रेनिमित्त शुक्रवार रोजी सुदर्शन डोळ्याचे हॉस्पिटलतर्फे मोफत नेत्र तपासणी शिबिर तसेच डॉक्टर रोहन पवार यांच्यातर्फे मोफत पोटाचे विकार व मूळव्याध तक्रारी आरोग्य तपासणी, किरण मेडिकल शॉपीतर्फे मोफत मधुमेह व रक्तदाब तपासणी शिबिर पार पडले. शिबिराचे उद्घाटन माननीय उपनगराध्यक्ष विजय गायकवाड, यात्रा कमिटी अध्यक्ष संतोष डांगे, नगरसेवक दादासाहेब माळी, चेअरमन शशिकांत रासकर, राजेंद्र राऊत, अभिमन्यू वरुडे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. अनेक गरजू पेशंट, ज्येष्ठ नागरिक, महिला यांनी मोफत तपासणी शिबिराचा लाभ घेतला. शिबिरामध्ये सुदर्शन डोळ्याचे हॉस्पिटलतर्फे मोफत डोळ्यांची तपासणी करण्यात आली. अनेक गरजू पेशंट यांचे केसरी व पिवळे रेशन कार्ड धारकांना शासकीय योजनेतून बसणाऱ्या लेन्स व्यतिरिक्त सर्व डोळ्यांच्या तक्रारी बाबतीत मोफत शस्त्रक्रिया, मोतीबिंदू शस्त्रक्रिया यामध्ये होणार आहेत. संतोष डांगे व शशिकांत रासकर व यात्रा कमिटी सदस्य यांनी सुदर्शन डोळ्याचे हॉस्पिटल, किरण मेडिकल शॉपी प्रोप्रायटर अभिमन्यू वरुडे व डॉक्टर रोहन पवार यांचे श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला व आभार मानण्यात आले. SK news Marathi, Kadegaon, Sangli.
आज भैरवनाथ गोविंदगिरी यात्रेनिमित्त सुदर्शन डोळ्याचे हॉस्पिटल आणि आमच्या किरण मेडिकल शॉपीतर्फे व डॉक्टर रोहन पवार यांच्यातर्फे मोफत आरोग्य तपासणी शिबिर पार पडले. यामध्ये सुदर्शन डोळ्यांचे हॉस्पिटल यांच्यातर्फे मोफत डोळ्यांची तपासणी ज्येष्ठ नागरिक, महिला यांची करण्यात आली. त्यामध्ये जे काही पेशंट ऑपरेशनचे आहेत, म्हणजे ज्यांच्या डोळ्याला त्रास आहे आणि त्यांचं ऑपरेशन करावं लागणार आहे, अशा पेशंटचे पिवळे व रेशन कार्ड धारकांना शासकीय योजनेत बसणाऱ्या लेन्स व्यतिरिक्त सर्व शस्त्रक्रिया या सुदर्शन हॉस्पिटल कडेगाव स्टँडच्या मागं मोफत होणार आहेत. आणि वयस्कर पेशंट, ज्येष्ठ नागरिक या तिथं पारायणाला उपस्थित होत्या. त्या बऱ्याच पेशंटना डोळ्याचा त्रास, हृदयविकार किंवा साखर, मधुमेह असे आजार होते आणि अशा आजारांच्यापासून त्यांचे डोळे चांगले राहावे, त्यांचं ब्लड प्रेशर चांगलं राहावं, मधुमेह म्हणजे साखर चांगली राहावी या आणि पोटाचे विकार हे होऊ नयेत या उद्देशानं हे शिबिर घेण्यात आलं होतं आणि ह्या शिबिरात चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला.
गणिताची भीती दूर होऊन गणिताची आवड निर्माण होते. स्कॉलरशिप, नवोदयसाठी फायदा. आमच्या क्लासच्या सिद्धी पाटी हिची नवोदयसाठी निवड. PDS मंथन परीक्षेमध्ये आमचे विद्यार्थी गोल्ड व सिल्वर मेडल विजेते. 1000 पर्यंतचा कोणताही पाढा फक्त एका मिनिटात तयार. आमचा निकाल हीच आमची जाहिरात. रिझल्ट न आल्यास फी परत करणारा एकमेव क्लास. नोंदणीसाठी आजच संपर्क करा. आमचा पत्ता: भारती विद्या मंदिर, वरच्या गेटजवळ, पदकमल स्टोअर समोर, तासगाव. नाव नोंदणी संपर्क 8482994877.
3 plus 5 plus 2 plus 2 minus 4 plus 10 minus 5 plus 20 plus 50 plus 5 plus 2 minus 47 plus 10. Answer.